त्याला ना कॉक चालू करून पहा. बघू आता किती तोडी तर. ती तूर आहे बरं का तुमच्या पुढं, ते एक झाड हा तोडताना तर तिथून पुढं आहे का अख्खं धरण तोडा, फक्त कपाशी बघा बरं का, नाही तर काय उपयोग नाही व्हायचा.
ती काय ठेवायची?
कपाशी झाडं आहे दिसा ना काय तुम्हाला काढायला. मग काही पाला चांगला तिकडचा टाका ठेवा आपल्या शेळ्यांना. कपाशी खाली बघा, कपाशीवर पाडी तर बाई काय उपयोग नाही होणार तुम्ही धरण तोडून. ते लिंबा तोडा, पूर्ण क्लीन करा 2-3 दिवस का जाईना.
अगं, तो तोंड हाणू का बघते मी.
नीट बोलावं दर्शी. याच्या अगोदर तणनाशक मारलं असतं, तोडायची वेळ नसते आली.
अरे ते म्हणजे तुलाही शास्त्रज्ञ हे दाखव.
बरोबर आहे मग माझं. मागच्या वेळेस किती त्रास दिला आपल्याला या धरणाने.